मित्रांनो, आम्ही आलो देवगिरी किल्ल्याच्या सर्वात वरच्या टोकावरती. या ठिकाणी व्हिडिओमध्ये तुम्हाला समोर जी दिसते ती आहे काला पहाड तोफ. मित्रांनो, या किल्ल्यावरती सुरक्षेच्या दृष्टिकोनातून अनेक प्रकारच्या तोफा ठेवण्यात आलेल्या आहेत, म्हणून या किल्ल्याला देवगिरी किल्ल्याबरोबरच तोफांचा किल्ला असं सुद्धा नाव आहे. आता आपण जात आहोत किल्ल्याच्या शेवटचा जो बुरुज आहे, सर्वात वरती वरच्या टोकावर जो बुरुज आहे त्या बुरुजावर आपण आता जाणार आहोत. आणि याच बुरुजावरती या किल्ल्यावरील सगळ्यात मोठी तोफ, जवळपास मेंढा तोफेपेक्षाही दोन पटीने जास्त मोठी असणारी तोफ म्हणून दुर्गा तोफेची ओळख आहे. आणि ही तोफ आता आपण या ठिकाणी बघणार आहोत. या बुरुजावर आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. या बुरुजावर आल्यानंतर दौलताबाद शहराचं विहंगम दृश्य आपल्याला या किल्ल्यावरून बघता येतं. त्याचबरोबर या किल्ल्याचा आवाका तुम्ही बघू शकता. किल्ल्याचा एक दृष्टिक्षेप तुम्ही या या बुरुजावरून बघू शकता. समोर जो दिसतो तो आहे चांद मिनार आणि बाजूला हे दौलताबाद शहराचे दृश्य आहे. आणि मित्रांनो, ही आहे या किल्ल्यावरील सगळ्यात मोठी तोफ, दुर्गा तोफ. मित्रांनो, ही तोफ जवळपास मेंढा तोफेपेक्षा दुप्पट मोठी आहे आणि अगदी शेवटच्या वरच्या टोकावरती ही तोफ ठेवलेली आहे. शत्रूच्याही मनामध्ये अत्यंत दरारा असणारी तोफ आहे, बघू शकता.